अमरावती संत गाडगेबाबा विद्यापीठाने पहिल्यांदाच केंद्राच्या नवीन शिक्षण प्रणाली NEP 2020च्या अंतर्गत दोन नवीन पाठ्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आणले आहे, ज्या कोर्समध्ये सहावा सेमिस्टर अप्रेंटिसशिपचा असणार आहे. म्हणजेच विद्यापीठ विद्यार्थ्यांना कंपन्यांशी जोडून त्यांना काम करण्याची संधी मिळवून देणार आहे. शासनाकडून विद्यार्थ्यांना या 6 महिन्याच्या अप्रेंटिसशिपमध्ये दरमहा स्टायफंड देखील मिळणार आहे. म्हणजे आता ग्रॅज्युएशन झाले की विद्यार्थ्यांना नोकरीसाठी वाट पाहा लागणार नाही.
आपण वेगवेगळ्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीसोबत MOU विद्यापीठामार्फत केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये .com आहे, सॉफ्टसेन्स आहे, लॉजिस्पायरल आहे आणि अशा विविध ज्या आहे अस्पेक्ट आहे. आणि पण घरकुल इंडस्ट्रीसारखा इंडस्ट्री आपल्यासोबत जोडल्या गेलेली आहे. अशा बँडसनसारखी आपल्याला इंडस्ट्री आपल्यासोबत जोडल्या जात आहे. आपल्यासारखे जे मोठे मार्ट आहे.
पूर्ण माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.